शहादा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मतदान साहित्य वितरण पूर्ण, उद्या साठ केंद्रांवर मतदान. शहादा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने मतदानाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. आज नगरपालिका लोकमान्य टिळक हॉल येथे मतदान साहित्याचे सुव्यवस्थित वितरण करण्यात आले. सर्व प्रभागांसाठी नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी मतदान साहित्य घेऊन आपापल्या केंद्रांकडे रवाना झाले. शहादा नगर परिषदेत एकूण चौदा प्रभागातील एकोणतीस नगरसेवक पदांसाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी उद्या दिनांक दोन डिसेंबरला मतदान पार पडणार आहे. नागरिकांच्या सोयीसाठी शहरभर साठ मतदान केंद्रे उभारण्यात आली आहेत. मतदान प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने पुरेशी सुरक्षा व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. शहादा नगर परिषद निवडणुकीत सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली असून उद्याच्या मतदानाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नगरपालिका शहादा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. नगरपालिका शहाद्यासाठी आपण एकूण साठ केंद्र आणि पंचवीस शहरांमध्ये साठ केंद्र आहेत. त्या साठ केंद्रांवर मतदान होणार आहे. त्यासाठी आपण आज टाउन हॉल येथे पूर्ण साहित्य वाटप केलेलं आहे. त्यासाठी आपण जवळजवळ दोनशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी अधिकारी यांची नेमणूक केलेली आहे आणि प्रति दहा केंद्रासाठी एक झोनल नेमणूक केलेली आहे आणि ते झोनल त्यांना गाईड करतील. तसेच माझं या निमित्ताने नागरिकांना आवाहन राहील की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, मतदानाची पद्धत समजून घ्यायची आहे. आपल्याला प्रत्येक मतदान केंद्रावर दोन बॅलेट युनिट असणार आहे. त्या बॅलेट युनिटमध्ये प्रथम बॅलेट युनिटवर केंद्र नगराध्यक्ष एक बटन गॅप करून पहिला नगरसेवक असं हे पहिल्या बॅलेटवर असणार आहे, बॅलेट युनिटवर असणार आहे आणि दुसऱ्या बॅलेट युनिटवर दुसरा नगरसेवक हा असणार आहे. केवळ चौदावा प्रभाग असा आहे त्याच्यात तीन नगरसेवक असल्यामुळे दुसऱ्या बॅलेट युनिटवर दोन नगरसेवक हे असणार आहेत. करिता प्रत्येक प्रत्येक मत मतपत्रिका ही कलरफुल आहे, त्यानुसार केंद्र नगराध्यक्ष यांची मतपत्रिका जी आहे ती गुलाबी कलरची आहे. तसेच पहिल्या नगरसेवकाची मतपत्रिका ही सफेद कलरची आहे, पांढऱ्या कलरची आहे. तर दुसरा जो नगरसेवक आहे त्याची मतपत्रिका ही निळ्या कलरची आहे. तर चौदाव्या प्रभागात असणाऱ्या तिसऱ्या नगरसेवकाची मतपत्रिका ही पिवळ्या कलरमध्ये असणार आहे. करिता नागरिकांनी मतदान करताना या कलरमधील कोणत्याही आपल्याला ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे त्या कलरमधील कोणत्याही एकाला मतदान केलं असं करून त्यांनी तीन आणि चौदा प्रभागात चार मतं देण्याचा अधिकार असल्यामुळे मतदान त्यांचं तेव्हा पूर्ण होणार आहे. कोणीही मतदान अपूर्ण सोडून जाता येणार नाही. जर आपल्याला कोणत्या उमेदवारा उमेदवाराला मतदान करायचं नसेल तर आपण नोटाला मतदान करू शकतो. तसेच नगरपालिकाने अंध अपंग यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे, व्हीलचेअरची व्यवस्था आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पाणी आणि इतर शौचालय वगैरे व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे. अपंगांसाठी रॅम्पची व्यवस्था आहे. तसेच आपण उन्हासाठी बचाव व्हावा म्हणून प्रत्येक मतदान केंद्रावर मंडप टाकलेला आहे. अशा रीतीने आपण परिपूर्ण व्यवस्था केलेली आहे. आता नागरिकांनी त्यांचं कर्तव्य निभावावं व भरघोस मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदान करावं, जेणेकरून आपली लोकशाही ही जिवंत राहणार आहे. तसेच नगरपालिकाने मतमोजणीची पण व्यवस्था पूर्ण केलेली आहे. शहरातील लोकमान्य टिळक टाउन हॉल येथे मत मतमोजणी होणार आहे. त्या मतमोजणीसाठी आम्ही प्रभागनिहाय मतमोजणी करणार आहोत. त्यासाठी एकूण चौदा टेबल करण्यात आलेले आहेत. त्यात तेरा टेबल हे ईव्हीएमचे मतमोजणी असणार आहे आणि चौदावा टेबल हा पोस्टल बॅलेटचा असणार आहे. तसेच प्रभागनिहाय मतमोजणी करताना आपण प्रथमतः एक ते तीन या प्रभागाची मतमोजणी करणार आहोत. तसेच एक एक ते तीन मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर चार ते सहा, पुढे सात ते दहा आणि पुढे अकरा ते तेरा आणि पाचव्या फेरीत आपण चौदाव्या प्रभागाची मतमोजणी करणार आहोत. असे आपण पाच फेऱ्या या पूर्ण करणार आहोत. सकाळी तीन तारखेला सकाळी दहा वाजेपासून मतमोजणी आपली सुरू होईल आणि ती पूर्ण पाच फेऱ्या पर्यंत पूर्ण चालणार आहे. आणि त्यासाठी आपले निवडणूक निर्णय अधिकारी माननीय डॉक्टर कृष्णकांत कनवारिया सर यांच्या अध्यक्षतेखाली आपण परिपूर्ण व्यवस्था केलेली आहे. करिता नागरिकांनीही आपल्या लोकशाहीचा हक्क बजवावा व मतदान करावे. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.